की बाई हो, आज का आपल्याला मेथीची कढी भाजी करायची आणि तुम्हाला इतकी झटपटीत करून दाखवते का आपल्या पद्धतीनं. 2 दिवस झाले लाईट नाही, मेथीच्या भाजीला फ्रीजमध्ये ठेवली पण तरी सुकून गेली. आता निशिली काही थोडी राहिली, एवढी निसून घेते. अशी झटकून झटकून काढी जा. मेथीची कढी नसली खाल्ली कवा तर मी आज तुम्हाला बनवून दाखवते आणि माझ्या हातची कढी करून खा तुम्ही अशा पद्धतीनं. मेथीची कढी आणि भात कसा लागतो बघा, लई जोरदार लागतो, लई भारी लागतो. असंच करून खा जा मग तुम्ही. आता लेकी बाळी हो, कढीला काय काय घालायचं एवढं दाखवते मी तुम्हाला. आता पावशेर दही घेतलंय, हळद टाकते, अशी मिक्स करते आता सगळं, असं एक जीव मिळते, असं हळूहळू हळूहळू. एक ग्लास पाणी टाकून घेते. आता दही आणि बेसन पीठ मिक्स करून घेतलंय. अद्रक, लसूण, मिरची, मीठ हे वाटून घेते. आता काढून घेते. आता कढाई तुटेली की बाळी हो तापायला. आता कढाई ठेवली, तेल टाकलं 2 उगळी. आता मोहरी टाकीते, हिंग टाकीते. आता अद्रक, लसूण, मीठ, मिरची टाकीते परतायला.
आता परतू घातलंय, चांगलं परतू परतू घ्यायचं. आता परतू घातलंय, असं लाल जरद परतू परतू घ्यायचं, हलू हलू घ्यायचं. चांगलं परतलं का मग कढी करायची, मग भाजी टाकायची. आपली कढी भाजी आहे आज मेथीची. नाही तर म्हणता ना आजी म्हणली भाजी भाजी, मग कायची भाजी. आता भाजी टाकीते, परतू परतू घेते. अशी बारीक परतू परतू घ्यायची आणि मग कढी होती चांगली, जीव मिळाली. आता व्यवस्थित झाली भाजी. आता दही आणि बेसन पीठ टाकून घेते त्याच्यात. आता जरासं पाणी टाकीते. टाकली. आता कढी येऊस तर तिला चांगला जीव मिळूस तर हालीत राहते. आता बासन ठेवायचं वरून, मग ती शिजन. आता कढी झाली, आता खाली उतरून घेते आणि नंतर तिला तडका बसते. त्याला कढई ठेवते, 2 वगळी तेल टाकीते. आता 2 वगळी तेल टाकले. आता मोहरी टाकली. आता धने पावडर टाकते. आता कढीपत्ता टाकते. आता लाल 4-5 मिरच्या टाकल्यात. आता कांदा टाकीते. थोडी मिरची टाकीते थोडी.
लेकी बाई हो, म्हाताऱ्या माणसाला जमत आहे का? बाळा हो तुम्ही बी, लेकी हो बी तुम्ही बी. आता जसं येतं मला तसं बनिते. काय करता मग आता म्हाताऱ्या माणसाचं असंच राहत असतं, चाळं बोळं. लय खाली उतरून घेते. आता परतीला कढाई याच्यात कढीत ओतून घेते. बघा लेकी बाळी भाऊ, आपली कढी भाजी कशी झाली. लय नंबरी झाली, लय भारी झाली, लय चव देईन ही. आणि अशीच करी जा आणि अशीच लेकरा बाळाला घाली जा. भाजी रेडी, आपली कढी रेडी झाली, कढी भाजी. आता मी उतरून घेते आणि उद्याच्या हेड्यामध्ये मला भेटायला या आणि असंच सपोर्ट करीत जा. उतरून.
तर आता भाजी ते एवढं भारी झालं आहे, तर आता वाट कसली बघायची, एकदा टेस्ट करतो, नंतर तुम्हाला सांगतो कशी झाली आहे. खरंच एवढी भारी भाजी झाली आहे, याच्या आधी कधी नव्हती खाल्ली. त्याच्यानंतर माहीत नाही परत आजी बनवते की नाही, पण तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशी होती नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे त्याच्यानंतर मी आजीला सांगतो. एवढी भारी झाली ना भात आणि ते एवढं भारी लागते त्यासोबत की खरंच नाद.